फॅन कवी पुंडलिक म्हात्रे, ज्येष्ठ कवी यांना मी विनंती करतो त्यांनी त्यांची कविता सादर करावी. पुंडलिक म्हात्रे.
माझ्या कवितेचं नाव आहे ना आम्ही आहो आगरी कोली. जय आगरी, जय कोली. जय शिवराय, जय भवानी माय, जय खंडेराय, जय एकीराय. सारो काल ते शतनवरी, बारमाही दर्या सागरी, जीवाशी खेलतून खेली ना मी आहो आगरी कोली, ना मी आहो आगरी कोली. गंजी प्राणंगोटीवाला तो कोली, लाखो रुपये कमर भोवताली, मावरा काटात सोना चांदी हाय, मोत्यान भरतून डोली ना मी आहो आगरी कोली, ना मी आहो आगरी कोली. आगरी म्हणजे गरम न थंड, भूतासमोर ठोपटतय दंड. आगरी म्हणजे गरम न थंड, भूतासमोर ठोपटतय दंड. मग सांगा तुम्ही कला त्याचे पुर कोण येईल कराला वली ना मी हाव आगरी कोली, ना मी हाव आगरी कोली. कती सांगू तू आगऱ्यांचं चाल, कोल्यांचे तालाव सगळीच नाचाल. कती सांगू तू आगऱ्यांचं चाल, कोल्यांचे तालाव सगळीच नाचाल. अख्खे वर्षात तौर सनामत, पण सगळ्याचे मोठी वली ना मी हाव आगरी कोली, ना मी हाव आगरी कोली, ना मी हाव आगरी कोली. धन्यवाद.